राज्यातील यंदाचा ऊस गळीत हंगाम पंधरा नोव्हेंबर पासून सुरू करण्यात येणार. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीत समितीचा निर्णय. खांडसरी उद्योगांना मान्यता व गुळ उत्पादन नियंत्रणाबाबत प्राप्त अहवालासंदर्भात मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घेण्यात येणार. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती. राज्यातील साखर कारखान्यांचा ऊस गळीत हंगाम येत्या पंधरा नोव्हेंबर पासून सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला असून त्यानुसार साखर कारखान्यांनी आणि साखर आयुक्तालयाने कार्यवाही करावी, अशा सूचना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिल्या. ऊस गाळप आढावा व हंगाम नियोजनाबाबत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली मंत्री समितीची बैठक झाली. यावेळी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, सहकार विभागाचे अप्पर मुख्य सचिव राजगोपाल देवरा, वित्त विभागाचे अप्पर मुख्य सचिव ओ पी गुप्ता, साखर आयुक्त डॉक्टर कुणाल खेमनार, महाराष्ट्र राज्य सहकारी साखर कारखाना संघाचे अध्यक्ष पी आर पाटील, साखर कारखाना संघाचे संचालक प्रकाश आवाडे, वेस्ट इंडियन शुगर मिल्स असोसिएशनचे अध्यक्ष बी बी ठोंबरे, साखर संघाचे व्यवस्थापकीय संचालक संजय खताळ, महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचे व्यवस्थापकीय संचालक दिलीप दिघे आदी उपस्थित होते. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.